Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa. सांगायला गेलता ना तू? हा का दादाचा आल्यात घ्यायला? म्हणजे लवकर जायची घाई झाली का तुला? हा माऊली, लवकर जायची घाई झाली? चल मग आता काय,
उद्या नाही, संडेला.
आता संडेला आहे का? हॅलो गाईज, Anil Salvi यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष चौथ्या गुरुवारच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि यावर्षी म्हणजे मार्गशीर्षमध्ये पाच गुरुवार आहेत. एक चाललोय आता मस्तपैकी रस्त्यावर, एक काम आहे तो करून येतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने जेवण करून डायरेक्ट भेटतो. जेवण करताना पण नाही दाखवत, डायरेक्ट भेटतो. आणि आज तुला सुट्टी?
हो,
आज का सुट्टी तुला?
आज आमची स्पोर्ट होती तर माझ्याकडे पीटीचे कपडे नाहीत म्हणून पप्पाने बोललं सुट्टी घे आज.
तर डायरेक्ट स्पोर्ट म्हणून का डायरेक्ट सुट्टी. काय भारी आहे ना, सुट्ट्यांचं फक्त चान्सच पाहिजे, सुट्ट्याच सुट्ट्या नुसत्या. चला जाऊन येतो, थोड्याच वेळाने तुम्हाला भेटतो. तर काहीच निघालो सुहानीला आणायला. आता वाजले सव्वा चार. मग असे आलो पण मी काही शूटच नाही केला. आता जातो, थोड्याच वेळाने येईल ती दहा पंधरा मिनिटांनी. पहिला आधीच जाऊन उभा राहतो नेहमीप्रमाणे. थोडा वेळ मलाही टाईम भेटतो म्हणजे तिला आणण्यापुरता. कधी कधी तर मग मी नानीला सांगतो तूच घे तिला आणि घरामध्ये सोड, असं होतं कधी कधी कुठं बाहेर गेलेलं असलं. आता जातो, बघू तुषार वगैरे काय करतो, असेच दाखवतो तुम्हाला. काहीच तुषार तर नाही भेटला, तुषार झोपले, पण सुहानी मात्र नक्की आली. आता चालले धावत धावत, मच्छरची बॅट घेतलंय आणि बॅग मिनी घेतलंय आणि ती तशीच चालले पाण्याची बॉटल घेऊन. बघा चला पटापट जाऊ घरात, कपडे चेंज करतो तिचे, मग तुम्हाला मग पुन्हा भेटतो. रोजचा हाच प्रॉब्लेम झालाय, कपडे चेंज करून तुम्हाला पुन्हा भेटतो. गाईज मस्तपैकी झालेलं आहे माझं काम आणि आता माऊली आलाय, चाललाय कराटे क्लासला, बघू शकता. मगासपासून माझ्या मागे लागलाय. ऋतिक येतोय घ्यायला आणि आदर्श सुद्धा आता आलाय शाळेतून. बघा कशा उड्या मारतोय, डेंजर. बघू तर आला ना ऋतिक तर मी सुद्धा जातो त्याच्यासोबत याला सोडायला.
अरे दादा म्हणतो का?
<laughs> एक दिली चापट त्याला, अशी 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 आला काय येतो ना ऋतिक? हा चला, तो आला तर ना मी याला घेऊन आपण डायरेक्ट डायरेक्ट गावामध्ये जाऊ, शाळेत त्याच्या क्लासमध्ये सोडून येऊ.
कुठे आले दादा?
हे बघा कसा दाखव, एकदा परत दाखव. ओ हो हो,
लागला स्वतःचे चार दिवस उशीर
बस बस बस,
लागला.
मार इथपर्यंत पोचव बघू. हो हो हो,
तिकडे गेली.
हम्म, मस्त मस्त आहे, गुड. चला तर काही फायनली ऋतिक आलेला आहे. मस्तपैकी मी त्याचा बेल्ट घेतलाय आणि त्याच्याकडे ती त्याचे बॉटल वगैरे गमशा वगैरे सर्व काही आहे. आता डायरेक्ट डायगरमध्ये जाऊ ना, तिकडेच भेटतो तुम्हाला.
आता चला.
तर गाईज पोचलोय मस्त क्लासमध्ये यायच्या, दाखवतो तुम्हाला पोरं बघा वॉर्मअप करतात. आज तर ती दोघंच आहेत आणि ते टीचर आहेत. आणि एकदा माऊली चल बाय, हे बाय बाय. चला तर आम्ही निघतो डायरेक्ट, आता घरी गेल्यावर भेटतो.
Two hours later.
तर गाईज चाललो पुन्हा आणायला माऊलीला. तर ऋतिक आणि मी चाललोय दोघा, आणि पोराका नेहमीप्रमाणे खेळतात, बघू शकता हे बघा. चला जाऊन डायरेक्ट त्याला घेऊन येतो आणि मग तिथं दाखवतो तुम्हाला आता किती पोरं असतील ते. तर गाईज पोचलोय डायगरमध्ये मस्तपैकी, आणि तिकडे त्यांचं काहीतरी चालू आहे, मीटिंग चालू आहे बघू शकता. आणि माऊली आलेला मगाशी इथे, आता परत आलाय तो बघा, दिसत का तुम्हाला बघा, असं बघा हात करतो हात. चालेल चला तर पटापट त्याला म्हणजे अजून पाच मिनिटं बाकी आहेत, तो हे केला ना मग त्यांना घेऊन मग डायरेक्ट घरी जातो. सांगायला गेलता ना तू? हा का दादाचा आल्यात घ्यायला, म्हणजे लवकर जायची घाई झाली का तुला? हा माऊली लवकर जायची घाई झाली, चल मग आता काय,
उद्या नाही, संडेला.
आता संडेला आहे का? हो हो किती जमलास? हा
सात.
गाईज मस्त त्याची प्रॅक्टिस करून झालेलं आहे, आता संडेला आहे. आता पटापट ते सामान ठेवतो डिक्कीमध्ये,
पाणी करतो मला.
पाणी पी पाणी. आणि संडेला आहे आता, मग संडेला घेऊन यायला लागेल. चला आता डायरेक्ट घरी जाऊन भेटतो तुम्हाला. काहीच जस्ट पोचलोय आणि माऊली चालला आता वरती, आणि त्याला सांगितले पावणे दहाला ये चालायला. आता कधी कधी अकरा सुद्धा वाजतात, पण लवकर आला तर मग लवकर जायला भेटतं. तो काल आला, एक राऊंड मारली, खूप दमला दमला आणि गेला घरी. आणि नंतर मी नेक्स्ट टाइम नेक्स्ट राऊंडला गेलो ना तेव्हा बोलतो मला झोपेतून उठवायला यायचं ना बोलतं, असं सांगतो तो. चला नंतर तो मला थोड्या वेळाने भेटतो. चला तर काही मस्त चाललो आता केक घेऊन येतो, कारण की पप्पाचा वाढदिवस एकदम सिम्पल सेलिब्रेशन करायचं आहे, असं काही जास्त करायचं नाही. जाऊन केक घेऊन येतो, सुहानी आणि मी चाललोय. चला पटापट जातो, क्री क्रीमीमधून केक घेऊन येतो कौस्तुभकडून, आणि मग तुम्हाला घरी येऊनच भेटतो. गाईज मस्त केक घेऊन आलो, एक एक नानाने आणलं, आतमध्ये ठेवलंय. चला पटापट जाऊ, बर्थडे सेलिब्रेशन करू. तुम्हाला दाखवतो का मस्त असा केक आहे. मी चॉकलेटचा आणलंय, नानांनी पण वाटतं चॉकलेटचं आणलंय. आणि पप्पा फोनवर बोलताय, कोणीतरी शुभेच्छा देतोय. चला पटापट भेटतो तुम्हाला. आता झालेली आहे तयारी मस्त, मम्मी आता आरती होते, तुम्हाला दाखवतो बघा.
Thank you.
नीट बस ना सुहानी, नीट कर ना.
तो
<laughs> अरे नीट ना सुहानी.
आरती
आरती बोल.
ये मुक्काला मुक्काला जाम जण वाजवतात.
घेऊ ना वारी.
गाण्याचं जुनं जुनं वाजवलं, जुनं वाजवलं ना त्यांनी.
त्यांना ह्यो सांगत होतो मी काय उठ कार्यक्रम.
दे जरा पकड हात पकड ऐ, दोरी पकड.
हा,
यांनी काय आणलंय मग अशी सुहानी मला सांगित होती केक शॉपमधून, तर दोन दोन जे, पण यांनी एकट्याने जाऊन आणले सेपरेट. दाखव तोंड दाखव तुझं आता. हे बघा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
देख रे.
अरे गलत ना तो.
<laughs> फुटलाच नाही याला, पण मग ती याला पण नाही फुटला, गेला कामातून गेला.
ना ती यादी स्प्रिंग गेली स्प्रिंग.
कंची
थांब लागत बापा.
हा सुहानी पहिला केक खाला सुहानीने, मस्त लागतं.
ही गेले.
मी पप्पाला भरवते, तुम्ही कधी बघितली नसेल जोडी तर आता जोडी
सकाळचा होता.
आता पोरगा तो
बघून द्या, मम्मी आणि पप्पा. सुहा
द्या आता ते.
जे
का सुहानी?
आता टाका
अरे जे ना
दे ते आपण ते काढता पोर.
नाव काय काय?
पुरो. टाका सांगा आता.
मी आता केक भरवतो पप्पाला.
लईच कामाचा ना इकडे बघ, सगळी चिपाकली आणि हे हसकी घंटी.
हा आता भरवते पप्पा. केक नव्हता ना खाणार, आता का केक खात र?
आता तर बरं आहे करते.
हा केक खाणार नव्हता ना, केक खाणार नव्हतास ना तू?
तुला नव्हतं देणार.
हा चल, तू खाणार नव्हता, तुला नेलंच ना केक आणायला मी नाही. तर काहीच याला मी केक आणायला नेलंच नाही.
Light light.
Light light काहीच बघू शकता, आदर्श भरवायला गेले. हा तो केक खाणार नव्हता, आता केक भरवायला गेले. जाता ना पटापट सगळे भरून घ्या.
हे रिसेप्शन झाला असेल ना आता?
ना बारा एक वाजले.
हे रे.
सर्वजण केक भरवायला घेतात तोपर्यंत मी टीव्हीचा आवाज कमी करतो. नानाने सुद्धा भरवला. मस्त केक खायला घेतले, मस्त लागतो केक. आणि बाबा आद्या बसलं खायला, याला देणार नव्हतो केक मी, पण आता द्यायला लागल.
तुला देणार नव्हतं.
चल तुला देणार नव्हतो केक मी नाही आणले.
उपट्या.
फुकट्या चल फुकट्या चल फुकट्या.
पुचका इथे म्हणलं पुचका.
तर काहीच मस्त बर्थडे सेलिब्रेशन झाला. सुहानीनी थोडी हे केलं, आदर्शला आम्ही असंच चिडवत होतो. आणि आता मामाला केक द्यायला चालले, आमल्या मामाला बाजूला, कारण नेहमी ते सुद्धा देतात आपल्याला, आपण पण त्यामुळे नेहमी देत असतो. आता सुहानी रडत होती, तिला खाली चालवले पप्पाने. आता चाललोय मी चालायला डायरेक्ट, आता तिकडे जाऊन भेटतो तुषार नाही. तर काहीच निघालोय चालायला. आज दोन नाणी आहेत, एक काव्या आणि एक साहिल आणि मी, अशी पाचच जण झालं. आज जास्त नाही आहेत कारण की सगळ्यांना थंडी वाजतं ना, आज थंडी सुद्धा आहे. मी कधी माउलीला घेऊन गेलो होतो ना तेव्हा थंडी लागत होती थोडी थोडी, आणि आता जामच थंडी लागतं. तुषार पण, तुषारची कुल्फी झाली, तुषार गेला आतमध्ये, कारण की मग अशी तिथं आता शेकोटी पेटवले, नंतर दाखवीन जर असेल तर. बसल्यात कार्तिक वगैरेचा.
नाणी वगैरे असं खूप जण बसल्यात शेकोटीजवळ, कारण की त्या बोलतो मला थंडी लागतं. तर मी काय बोललो त्याला गरम थंड थंड पाणी टाकतो ना, थंडी उरल नको बोलतो, मी चाललो घरात झोपायला. आता तो पण सुद्धा गेला. आता चालून येतो पटापट आणि मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. फायनली गाईज आता तुषार यांच्या घराजवळ पोचलेलो आहे, तुम्हाला दाखवतो. बघा नानी, काव्या, साहिल आणि नानी. आणि इथं मस्त ही शेकोटी पेटवली, ती दाखवसाठी मी व्हिडिओ चालू केले. आता मी आता घरात जाऊनच व्हिडिओ चालू करणार होतो. बघा इथं शेकोटी पेटवले आणि इथं म्हणजे चालली ती पण झोपायला, बघू शकता. आणि शेकोटी मगाशी पेटवलेली जास्त होती. आता मी सुद्धा इथून निघतो घरी. तुषार झोपायला गेला तर मगाशी सांगितलं सांगितलं तुम्हाला, कारण की त्याला लागले थंडी. आता इथूनच शॉर्टकट मधून निघतो. नानीचं तिकडून फिरून गेल्या, आता मी यांच्या घरातून फिरून निघतो. आणि असा घर मागेच आहे बिल्डिंगच्या इकडे. चला आता नानी इथं थोडा वेळ पाच मिनिटं थांबतो, नानीचं तिथे येते तेव्हा, आणि मग घरी जाऊ आपण. आपला जर गाईच चालू आता घरी. मग पाच मिनिटं थांबलेलो इथं, तरी दहा मिनिटं झाले, पाच मिनिटं थांबून थांबून आता निघालोय घरी. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.